swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
अंतुर्ली येथे जनावरांचे वंध्यत्व निवारण शिबिर संपन्न. मौजे अंतुर्ली, तालुका मुक्ताईनगर येथे पशुवैद्यकीय दवाखाना अंतुर्ली, तापीमाई दूध उत्पादक सहकारी संस्था ली अंतुर्ली व जिल्हा दूध उत्पादक सहकारी संस्था मर्यादित जळगाव यांचे संयुक्त विद्यमाने जनावरांचे वंध्यत्व शिबिराचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय सौ सुलभाताई शिरतुरे, सरपंच, ग्रामपंचायत अंतुर्ली यांच्या हस्ते गोपूजन करून व रिबीन फीत कापून करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षपद माननीय भोईसर यांनी भूषविले. कार्यक्रमास माननीय शैलेश मोरखडे, कार्यकारी संचालक, जिल्हा दूध उत्पादक सहकारी संघ जळगाव व श्री जयेश पाटील, दूध संकलन अधिकारी, श्री निकितेश निर्मळ पाटील, वरिष्ठ अधिकारी N D D B, doctor Prashant Londhe, doctor Ashwini Dabhade, doctor Manoj Patil, doctor Swagati Karmunge, doctor Dappawar Mahesh Reddy उपस्थित होते. पशुसखी श्रीमती प्रतिभा कोळी पातोंडे या सुद्धा उपस्थित होत्या. तसेच तापीमाई दूध उत्पादक सहकारी संस्था अंतुर्लीचे chairman Shri Sharad Mahajan, vice chairman Krishiratna Shri Dinesh Patil, Bhaurao Mahajan, Govind Mahajan, Digambar Mahajan, Ashok Patil, Vasant Dutte, Shivaji Patil व सर्व संचालक उपस्थित होते. तसेच अंतुर्ली व परिसरातील पशुपालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित शेतकऱ्यांना डॉक्टर डप्पावार यांनी वंध्यत्व निवारणमध्ये जंत निर्मूलन व नियंत्रण बाबत महत्त्व सांगितले. डॉक्टर लोंढे यांनी वंध्यत्व प्रकार व निदान तसेच औपचार औषध उपचार बाबत मार्गदर्शन केले. डॉक्टर जाधव यांनी प्रास्ताविक व विविध योजना व राष्ट्रीय पशुधन योजना S S C S D I E C बाबत मार्गदर्शन केले. तसेच एफ एम डी लसीकरण सहावी फेरी सुरू झाली असून अनुषंगिक माहिती दिली व पशुसंवर्धन व पशुकल्याण शंभर दिवस कृती कार्यक्रम अंतर्गत विविध सात बाबी व पशुकल्याणबाबत विविध बाबीवर माहिती देऊन विविध कायदे विशद करून त्याबाबत विविध कायद्याबाबत माहिती दिली. कृषीरत्न श्री दिनेश पाटील, श्री शरद महाजन यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. माननीय श्री भोईसर यांनी शेतकऱ्यांचे हित जोपासण्याकरिता काळानुसार तंत्रज्ञानात नवीन बदल झालेले असून शेतकऱ्यांनी नवीन तंत्रज्ञान अंगीकृत करून पशुसंवर्धन विभागाने शेतकऱ्यांना गावागावात जाऊन प्रबोधन करावे, जेणेकरून दूध उत्पादन वाढवून शेतकरी आर्थिक दृष्टीने मजबूत होईल. श्री मोरखडे साहेबांनी दूध उत्पादकांना महत्त्वाचे विविध बाबीवर मार्गदर्शन केले. शिबिरात चाळीस गायी, पस्तीस म्हशी व वंध्यत्वाबाबत उपचार केले. एकशे नव्वद जना जनावरांवर जंतनाशक औषधी वाटप करण्यात आले. दोनशे पस्तीस जनावरांना लाळ्या खुरकत लसीकरण करण्यात आले. पन्नास बाटल्या गोचिड गोमाशी निर्मूलनासाठी वाटप करण्यात आले. शिबिर यशस्वी करण्यासाठी doctor Manoj Patil, doctor Reddy, doctor Londhe, doctor Namdev Javare, doctor Ghute, Shri Namdev Belda, Shri Koli, Shri Taru व पशुसखी पातोंडी प्रतिभा कोळी यांनी सहकार्य केले. सूत्रसंचालन वराळे सर यांनी तर माननीय कृषीरत्न श्री दिनेश पाटील यांनी आभार प्रदर्शन करून शिबिराची सांगता करण्यात आली.
swarajyavartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.